नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण चाळीसगाव बैल बाजारामध्ये स्पेशल अनवर शेठ यांची दावण बघणार आहे. मित्रांनो, त्यांचे मंडप टाकून एकच नंबर दावण, त्यांचे बैल एकच नंबर क्वालिटीचे आलेले आहे. मित्रांनो, नवीन माल आहे पूर्ण, त्यांच्या किमती जाणून घेऊ. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा आले का?
हा, प्रचाराला आलेत म्हणा.
हा हा, प्रचाराला.
प्रचाराला आलेले,
प्रचाराला आले. मशाल, मशाल, मशाल.
दादाचं काय नाव? काय नाव आपलं?
प्रचाराला आलेले
नाव सांगा ना.
दिनेश पाटील, संचालक आहे बाजार समिती दिनेश पाटील
हा, दिनेश पाटील.
खासदार आले. हा बैल व्यापारी म्हणजे युट्यूब वरचा सगळ्यात मोठा आहे.
पाहिलं ना, इंस्टा तयार करतोय.
आता बघ युट्यूब व्हिडिओ चालू आहे त्यांचा.
हो दादा,
बनवा.
दादा, दादा सब आलेले.
जर दूधले भाव भेटीन तर जनावर विकायतील.
एकदम एकदम एकदम
आपले व्हिडिओ पाहत असता?
हो, मी मनपैन फॅन्स आहे तुम्हाला.
हा हा
चाळीसगावनं नाव या युट्यूबरमुळे, यांना फॉलोअरमुळे एक वेगळ्या उंचीवर शे.
हा हा, बरोबर बरोबर,
मला मनपैन अभियान अभिमान शे. पण माझी विनंती, दूधले भाव भेटी, कपाशीले भाव राही इथं जनावर विकायती ना तर लेतीन लोके.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे सगळ्यात विनंती, यंदा क्रांती करा भाऊ.
एकदम.
अनवर शेठ आपल्या
उमेश दादांचं आगमन झालेलं आहे प्रचारासाठी.
बरोबर, हा हा
आपल्या दावणीवर त्यांचं आगमन झालेलं आहे. शंभर टक्के मशाल येणार म्हणजे येणार शंभर टक्के.
बरोबर, हा मशाला वन
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय जवान तुम्ही आता जय किसान, जय जवान.
जय किसान.
चलो, धन्यवाद भाऊ.
उन्मेष दादा आगे बढ़ो, उन्मेष दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे
महाविकास आघाडीचा.
शंभर टक्के.
हो,
हो बिलकुल. अरे वा, म्हणजे बस का आता? हा, नमस्कार. या, उभे राहा.
चलो चला चला.
छोटू शेठ
जरा बोला.
तू बोल आता तिथं.
शेठ
नाही, अच्छी तरह से बोल.
अच्छी तरह आपण सगळे मंडळी आलेले, दादासाहेब आलेले, उन्मेष दादा आलेले, आबासाहेब आलेले, महेंद्र दादा आलेले, हे सगळे आमचे घरचे मंडळी आणि आम्ही शंभर टक्के मतदान करणार म्हणजे करणार.
बरोबर, हा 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 बरोबर, हा हा करणार म्हणजे करणार.
शंभर टक्के मशालला मतदान करणार म्हणजे करणार. क्रांती घडवायची, याच्यात बदल होणार नाही, शंभर टक्के बदल होणार नाही.
नाही.
महाविकास आघाडीचा
नाही रे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे शेटने. शहबाज शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
शहबाज शेठ, एकदम क्वालिटी आणली आज हा?
एकदम क्वालिटीचे वासरे बी आणि बैल बी दादा, सर्व काही क्वालिटी भेटत आज.
असं आहे का? हा हा हा
हो, म्हैसूर, त्याच्यानंतर खिलार, त्याच्यानंतर कामाचे बैल सर्व आहे आज.
हा हा पूर्ण क्वालिटी.
पूर्ण क्वालिटी, एक नंबर जोडी आहे.
हा
एकदम सारखे एक शिक्क्याचे बैल आहे.
हा हा
कुठं बट्टाने काय नाही, एकदम प्युअर गॅरंटीचे, एकदम सारखे. हो बघा तुम्ही मागून बैल एकदम गरीब आहे, बघा ना मागून एकदम एक सारखे.
हा हा गरीब आहे का एकदम? एक सारखे गरीब आहे एकदम.
एका गाईचे दोन वासर अशी जोड आहे.
हा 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 काय ऑफर आहे?
दाताला चार चार आहे.
लावायला ऑफर का लावतो आपण?
दाताला चार चार आहे. सांगायला आपले एक लाख तीस हजार रुपये, फायनल एक लाख पाच हजार रुपयाला होऊन जातील.
हा देऊन टाकू आपण.
आणि व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होऊन जाईल. समोर गिरेक आल्यावर व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होतो आपल्याकडे.
हा हो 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 बरोबर.
गिरेक आल्यावर व्यवहारच होतो आपल्याकडे. हो, चार चार दाते एकदम सारखे.
हा हा नादच होईल हा.
नांदच होईल असे वासरे. हा, नांदच पुढा वासरे.
दादा, ही समोरची जोडी?
ही जोडी ही बी चार चार दाते.
हा हा हा
एक पाच सांगायची, पंच्याण्णव ला फायनल होईल.
पंच्याण्णवला फायनल देऊन टाकायची.
पंच्याऐंशीची मागणी झाली जोडीची सकाळी सकाळी.
हा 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 बरोबर.
हो,
दाताला कसे वासरं?
दाताला चार चार आहे ते दादा.
चार चार आहे का?
हो, आणि समोर गिरेक आल्यावर व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होईल.
ही समोरची जोडी? हा हा
हो, ते पहा. त्याच्यानंतर हे बी चार चार दाते.
हे बी चार चार जाते.
हा, यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये, पंच्याहत्तरला हे फायनल होऊन जातील.
हा हा हा
पंच्याहत्तर मध्ये बी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
हा चार चार जाते.
चार चार दाते हे बी जोडी. म्हणजे चार चार दात हे टोटल साईन साई बैल.
हा
हे दोन दोन दाते.
हे दोन दोन जाते.
हा,
यांचे
यांचे एक्क्याऐंशी हजार सांगायचे, हे पंच्याहत्तरला फायनल.
एक्क्याऐंशी हजार सांगायचे, पंच्याहत्तर फायनल. यांचे?
हे घेतले तर एकाहत्तर सांगायचे यांचे, सत्तरला येऊन जातील फायनल.
हा हा सत्तरला करून टाकू आपण.
हो, अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
दाताला वासर चार चार आहे का?
एकदम फायनल पासष्ट हजार रुपये होतील दादा यांचे.
चार चार आहे का?
चार चार गाडा वक्कर एकदम क्लिअर, कुठेही झोपा यांना.
गाडा वक्कर एकदम क्लिअर.
हा, हे पुऱ्या कामाला चालू आहे बैल.
यांचे? हा
या बैलांचे आपण एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतोय. ते सांगायचे एक्क्याऐंशी आहे, ती सांगायची एक्क्याऐंशी किंमत आहे.
हो हा
एवढे आपल्याकडून शेतकऱ्याकडून घ्यायचे नाही आपल्याला.
हा
फायनल फायनल शेतकऱ्याला एकाहत्तर हजार रुपयाला द्यायचे.
एकाहत्तर हजारला देऊन टाकायचे.
आणि व्यवहारामध्ये समोर गिऱ्हाईक आल्यावर काही बी होईल व्यवहारामध्ये.
बरोबर.
हे सांगायची किमती जास्त किंमत आपण का बरं सांगतो गिऱ्हाईक.
हा, आठ आठ पत्री बैलांना ओरिजिनल दीड लाख नाही सांगितलं फक्त. हा म्हणतो का बरं?
मी सांगितलं मी काय म्हणतो ते दिसतंय का?
हा म्हणतो का तू? तुला हा म्हणायचं का सकाळी सकाळी? नाही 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 तसं नाही.
या
नाही नाही ना, नाही ना, नाही नाही नाही.
नाही हो, एवढं नाही नाही नाही.
नाही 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 नाही
एक बरं, तुला एक पाचला घ्यायचे का?
अहो,
बरं, खुलवाडगल नको करू आता.
अजून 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 तुम्ही यांचे तेच म्हणतो.
घ्यायचे का? बरं, घ्यायचे का?
बघा मग
खड्डपाड म्हणते ते काही. अहो, सहा हजार करतोय त्यांना.
अहो, खर्च पन्नास हजार राहू द्या, बैल का दीड लाखाला
खर्च बी ना हो.
अहो, दीड
बैल कोण
हो बघा मग
लाखाला
द्यायचे?
तुमच्या का द्या मग कोणाला
हा, बैल कोण द्यायचे?
हो
दोन्ही कांदे अकलाचे.
माल थोडी तो ओरिजिनल माल आहे.
काही बी करायचे बराबरचे पहिले आणि तो तो का
नाही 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 नाही, मी म्हणलो तिथं घ्यायचे फक्त.
बस तो तो काय का आता बराबर काय होता तुम्ही पिंटू तुम्ही मग माझ्या माणसाची किंमत नाही करता, मग तुम्ही असं यायचं किंमतच करू राहिली माणसाची तुम्ही असं आहे इज्जत करायची एका पाहिजे द्यायचे का फक्त?
बरं घे. दीड लाखाला बैल एकाचे तू या या मी काय म्हणतो दीड बरं दीड लाख दीड लाखाला एकाचे, दीड लाखाला तुम्ही दे रे दे रे दे रे.
हो तुमची गोष्ट बरोबर आहे. दे बरा बराबरचे बैल टोकून दे फक्त बस.
बरं केवढ्याला? नाही नाही बरोबरीला नाही देत.
बराबरीला बैल टोकून द्या.
बरे बरोबरीला नाही देत.
ये वरती बस.
नाही नाही तसं बरं एक चारला
आता वरती सांगितलं नाही तुम्हाला. नाही नाही एक वरती आहे, बस टोका बस.
बरं त्या भाऊचा शब्द गेला, घ्यायचे का तुम्हाला?
म्हणजे पाचशे रुपयाचे मानले
पाचशे घ्यायचं का फक्त बोल.
काही नाही काय वाजले लय गोपाल
काय भाव दिले हो?
हे त्यांना एक अकराला दिले.
एक लाख अकरा हजार रुपयाला दिले.
हो, कॅश कॅश पैसे.
कॅश कॅश पैसे.
हो, दादाला कर्जात करताय.
दाताला कसे बैल? करदात करताय. कुठली खरेदी?
हे कर्नाटककडची.
असं आहे का?
हो,
दादा काय नाव आपलं? घ्या ना.
ते सोनू नाव आहे सुद्धा
नाही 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 तुम्ही
हो शेठ, नाव सांगा ना.
मारणार.
सोनू काशीनाथ पवार,
सोनू काशीनाथ पवार. कोण गावचे आपण?
आष्ट आष्ट नंदुरबार जिल्ह्याचे.
हा, आष्ट, नंदुरबार जिल्ह्याचे. कसा वाटला भाऊ व्यवहार?
मा व्यवहार छान वाटला ना त्यांचा,
असं आहे,
पिंटू भाऊ फक्त तगडासाठी बैल घेतलं बरं काय,
त्यांचा व्यवहार छान वाटला
आता का रावलं दाखला ना बैलेच नाही काल पालखी ना पटू पाहिजे.
तगडासाठी बैल घेतलं तुम्ही. हा तगडासाठी बैल घेतले बैल घेतले
हा
बघू शकता मित्रांनो.
तुम्ही. हा ना ए पिंटू गोपाल
दाताला चार चार आहे ना? सहा सहा दात, सहा सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर व्यवहार झालेला आहे सकाळी.
फक्त तगडासाठी बैल घेतले बस.
मी काय म्हणतो, किती पैसे देणार आहे मला?
आणि हा पन्नास
नाही पन्नास ते दहा वीस हजार रुपये राहू दे मला, माझ्याकडे लग्न आहे एक तारखेचं.
फक्त पन्नास हजार रुपये नाही
दहा वीस हजार रुपये
मी काय
तेवढे
तुझ्याकडे राहू दे.
म्हणतो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाही, तेवढे नाही, पन्नास हजार पन्नास हजार
हो, नव्याण्णव बावीस एकसष्ट
हा हा,
पन्नास एक हजार गोपाल
पंचेचाळीस पंच्याहत्तर
नाव काय?
जे काही वांधा नाही.
पिंटू शेठ.
साडे हजार
पिंटू शेठ. बघू शकता संपूर्ण त्यांच्या जोड्या आहे.
अकरा हजार देऊन दे मला, नंतर बघू आपण.
अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला घ्यायच्या असेल तर पिंटू शेट यांना संपर्क करा. अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला मिळून जातील.
कर्ज देणार आहे.
हा पाचशे येणार रे मला, वीस हजार रुपये राहू देतो तू, बाकीचे देतो. माझे एवढे वेळ अडचण, मी पैसे लगेच आणून पाहिलं का?
बघू शकता मित्रांनो, विठोबा भाऊ जाधव यांच्या आपण दावणीला आलेलो आहे मित्रांनो. ही संपूर्ण त्यांची दावण आहे. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहे त्यांनी. या दावणीवरील बैलांच्या किमती जाणून घेऊ भाऊकडून. विठोबा भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा किती जोड्या आज?
आपल्याकडं सगळ्या पंधरा बैल आहे, दोन दिले आता.
हा, दोन दिले आता,
हां, सकाळी गेले ते.
सकाळी गेले.
हां,
असं आहे का? पंधरा जोड्या आहे पूर्ण.
तेरा बैल आहे आज.
तेरा बैल आहे का आता? बघू शकता पूर्ण तेरा बैल आहे.
या जोडीची काय किंमत सांगताय समोरच्या?
तो सिंगल आहे, याच्या जोडचा विकला, त्याच्या जोडचा सिंगल.
त्याच्या जोडचा सिंगल आहे, तो सिंगल आहे का?
हा, तो त्या त्याचे पंचेचाळीस हजार, याचे याचे बी पंचेचाळीस हजार सांगा.
आपण सिंगल आहे. दोघींचे पंचेचाळीस हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. सहा सहा आहे का दाताला?
हा, करतात करतात.
करदात करू राहिले. बघू शकता बैल एकच नंबर आहे. या जोडीचे हो
यांचे एक्क्याण्णव सांगायचे.
एक्क्याण्णव हजार रुपये या जोडीचे सांगायचे, आपण व्यवहारात करून टाकू.
व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
दाताला कशी जोडी?
हे सहा सहा आहे दोघे.
दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता. ही समोरची जोडी
हे पुरे झालेले.
पुरे झालेली आहे का?
हम्म. यांचे एक एक्क्याऐंशी चार बाप एक नंबर आहे काम.
कामाला चालू आहे, एक नंबर पळता.
हां, एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत आहे, व्यवहारात करून टाकू आपण. दाताला कशी बोलले?
पुरे झाले.
पुरं झाले. बघू शकता जोडी एकच नंबर मित्रांनो, घ्यायची असेल भाऊ संपर्क करा.
करतात ते.
ही समोरची
यांचे एक्क्याण्णव सांगायचे.
तिचे एक्क्याण्णव हजार रुपये सांगायला आहे.
हां, हे कर्जात करू राहिले.
दाताला कशी पूर्ण करदात करताय.
ए किरण, गोरा नातले कसं आहे?
काय ऑफर आहे यांची? ऑफर काय यांची?
एक्क्याण्णव सांगितलं.
एक्क्याण्णव हजार रुपये.
हम्म. यांचे फक्त पंच्याहत्तर हजार.
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता. दादा माल कुठला असतो?
आपला आता शेतकरीकडचा माल आहे पूर्ण.
शेतकऱ्याकडचा माल आहे, बघू शकता. सध्या घ्यायला आहे का बाजार शेतकऱ्याला?
हो, एकदम शेतकरी शेतकरीला घ्यायला सोयीला आहे आता.
हा, अजून महिन्यानंतर काय रेट राहील? एक महिन्यानंतर
महिन्यानंतर दहा पाच हजार टाईट घ्यावा लागेल.
असं आहे का? मोक्यावर घ्यायचे म्हणले तर मग माग मिळतील.
हो, आता थोडं दोन पाच हजारने कमी आहे.
हा हा हा. आता ही जोडीचे काय सांगितले तुम्ही?
याचे पंच्याहत्तर सांगितले, याचे एक्क्याऐंशी सांगितले.
पंच्याहत्तर सांगितले, व्यवहार करून टाकू. हिचे एक्क्याऐंशी हजार रुपये. कामाला चालू आहे, पूर्ण कामाचा माल आहे आपल्याकडं. पूर्ण जोड्या कामाच्या, एकच नंबर जोड्या आहे मित्रांनो. घ्यायच्या असेल भाऊ संपर्क करा, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. विठो आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विठोबा जाधव, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एक त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
हा, बघू शकता या नंबरावर संपर्क करा. चाळीसगाव बाजारात कधी कामाच्या जोड्या आपल्याला पाहिजे असतील तर भाऊला संपर्क करा. अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला मिळून जातील.